नमस्कार, मी वैद्य प्रफुल्ल राऊत आज आपणाला मानेच्या दुखण्यावर काय उपाय करावा हे सांगणार आहोत. गाडीवरील प्रवास, लॅपटॉप, मोबाईलचा अतिवापर किंवा एखादा अपघात यामुळे मानेला जखडणे, मान दुखाची झीज होणे, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस, चक्कर येणे, हाताला मुंग्या येणे इत्यादी तक्रारी उद्भवतात आणि त्याचा प्रचंड त्रास आपल्याला सहन करावा लागतो. ह्या दुखण्यांना कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये मन्याबस्ती हा उपचार सांगितलेला आहे. मन्याबस्तीमध्ये मानेवर औषधी सिद्ध तेल धारण केले जाते, ज्यायोगे मानेच्या मणके तसेच मांसपेशी यांना स्नेहन केले जाते व त्यामुळे मानेच्या मणक्यांना तसेच मांसपेशींना आराम मिळतो, तिथली झीज भरून निघते व या त्रासांपासनं आपली निश्चितच मुक्तता होते. या व अशाच प्रकारच्या इतर उपयुक्त माहितीसाठी आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.